खरं तर जुनं ते सोनं असं अनेकदा म्हटलं जातं, परंतु सध्याच्या इन्स्टंटच्या जमान्यात आणि हायटेक जमान्यामध्ये जुन्याला तशी फारशी किंमत राहिलेली नाही, परंतु जुन्या वस्तू, जुन्या गोष्टी अजूनही काही जण जीवापाड जपतात. पाहूया त्यातलंच एक उदाहरण.
ओल्ड is gold ही म्हण आपल्या सर्वांच्याच परिचयाची आहे. मात्र इंदापूरचा एक अवलिया ही म्हण खऱ्या आयुष्यात जगतोय. इंदापूरच्या अर्जुन तोडकरांच्या गॅरेजमध्ये साठ ते सत्तरच्या दशकातील मोटारसायकलचा अक्षरशः खजिना आहे.
एकोणीसशे सत्तरच्या दशकात हिंदी चित्रपटामध्ये ज्या गाड्या लोकप्रिय झाल्या होत्या यामध्ये राजदूत, बॉबी राजदूत, राजदूत, जावा किंवा फुल और काटेमधील इंडोरा गाड्या, या सर्व गाड्या आपणास येथे चालू स्थितीत पाहावयास मिळतात.
आपली घरची परिस्थिती नाजूक असल्यामुळं आपल्याला या क्षेत्राकडे वळावं लागलं आणि टू व्हीलरचा आपल्याला नाद असल्यामुळे गाड्यांचा, त्यामुळे ह्या ऑटोमॅटिक आपण क्षेत्राकडे ओ ओढलो गेलो आणि नोकरीच्या मागे न पळता आपण ह्या व्यवसायामध्ये घुसलो आणि ह्यामध्ये आपण असं चांगलं आपलं असं जम बसवला आपण या व्यवसायामध्ये. आणि नवीन गाड्या बनवणे, रिपेअर करणे किंवा कचऱ्यातून गाड्या तयार करणे हा आपला छंद आहे.
तोडकरांचं काम हाच त्यांचा छंद बनल्यानं इथं जणू एका बाईकच्या संग्रहालयानं जन्म घेतला. ऋषी कपूरची बॉबीमधील बाईक, फुलोर काटेमधील अजय देवगणची इंडुरा बाईक इथं पाहायला मिळते.
ह्या गाड्याचं मटेरियल आणण्यासाठी मी पुणे, मुंबई, हैदराबाद, अजून बँगलोर या ठिकाणी या गाड्याचं मटेरियल मी गोळा केलेलं आहे. तर हे मटेरियल असं आता ह्या गा मिळत नसल्यामुळे ह्या स्पेअर पार्ट असे दुपटी भावाने घ्यावं लागतात आणि ते मी मिळवलेलं आहे. आणि जे तरुण पिढी आहे ते माझ्याकडे गाड्या बघण्यासाठी येत असतात.
घरच्या बिकट परिस्थितीमुळे टाकाऊपासून टिकाऊचा कानमंत्र तोडकरांनी कायम आपल्या उराशी बाळगला. याच कानमंत्रानं त्यांना आपल्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करण्याची जिद्द मिळवून दिली. राहुल ढवळे, ABP MAJHA, Indapur.